नवीन वर्ष सुरू झालं की यात पहिला सण येतो तो म्हणजे Makar Sankrant. तिळाचे लाडू आणि तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं सांगत आपण वर्षाची नवी सुरुवात करतो. तिळाच्या लाडूसोबतच या सणाची खासियत म्हणजे halvyache daagine. या दिवशी हलव्याचे सुंदर दागिने घालण्याची पद्धत आहे. दागिने घालण्याची ही पद्धत पारंपरिक आहे. हे दागिने सध्याला बाजारपेठेत दाखल झालेत. पुण्यातील रविवार पेठ या ठिकाणी हलव्याचे दागिने अगदी 70 रुपयांपासून पुढील किमतीस मिळतात. हे दागिने आता ट्रेंडी झालेत. गेल्या 3 ते 4 वर्षापासून या दागिन्यांमध्ये अधिक कलाकुसर पाहायला मिळते. खरं तर लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीला जोडप्याला हलव्याचे दागिने घातले जातात. काळ्या कपड्यांवर हलव्याचे हे सुंदर दागिने अधिक खुलून देखील दिसतात. याविषयीची अधिक माहिती आपण विक्रेत्या स्वप्ना ठाकूर यांच्याकडून जाणून घेऊया.
आता हलव्या सध्या संक्रांत असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने हलव्याचे आलेले आहेत. त्याची मी तुम्हाला व्हरायटी सांगते आणि माहिती पण सांगते. सगळा सेट वेगवेगळा आहे माझ्याकडे भरपूर प्रकारचे. सेट आहे हा फक्त 150 रुपयाला आहे. याच्यात म्हणजे जे लग्न ठरलेले ज्या बायकाचे त्यांना मंगळसूत्र नको असतं, त्याचा हा प्रकार आहे इथे. बाकीचे सगळे दागिने बांगड्या आहे, नथ आहे, अंगठी आहे, कानातले, वाकी आहे, बिंदी आहे, नेकलेस आहे, याच्यात सगळे बाकीची व्हरायटी. ज्यांना जास्त व्हरायटी नको असते त्यांच्यासाठी पण हा साधा सेट आहे. हा 200 रुपयाला आहे फक्त. याच्यात सगळी व्हरायटी याच्यात पण फक्त वरचा मुकुट आणि कंबरपट्टा नाही आहे. नाही आमच्याकडेच मिळतो हा बाजारात. हा एकदम स्पेशल असतो. हा 300 रुपयाला आहे. याची व्हरायटीच वेगळी आहे, क्वालिटी वेगळी असते ही सगळ्या मालांपेक्षा. याला जास्त मागणी असते माझ्याकडे.
याला काय म्हणतात?
हलव्याचाच आहे पण हा बियांवर केलेला असतो. हा टरबुजाच्या बिया असतात ना आपल्या, त्याच्यावर केलेला असतो हलवा.
या हलव्याच्या दागिन्यांमध्ये तुम्हाला पारंपरिक दागिने जास्त पाहायला मिळतील. यामध्ये ठुशी, शाही हार, मोहनमाळ, बोरहार, चिंचपेटी, गळ्यातला हार, मंगलसूत्र, बांगड्या, कानातले बिंदी तसेच कंबरपट्टा, मुकुट, वाकी, नथ असे एकाहून एक दागिने सध्या बाजारपेठेत उपलब्ध झालेले आहेत. News 18 Marathi, Pune.